त्यांचा प्रवास इथपर्यंत आलेला आहे. विधानसभेत तुम्हाला पाहण्याची इच्छा आहे आमची. नाही गेलं पाहिजे आपल्या माणसानं तिथं आणि ते पूर्ण होईल ते. नाही नाही, मित्राला शुभेच्छा आहेत आमच्या त्या. आणि जांगडगुत्ता नावाची कविता तुमच्या समोर ठेवतो. प्रेम कविता आहे ही. आणि एक गोष्ट सांगायची प्रवीणजी मला, मी साहेबाच्या मतदारसंघातला आहे, मी अष्टूरचा आहे, त्याच्यामुळं साहेबाची कारकीर्द मला जवळून माहीत आहे. जांगडगुत्ता बघा. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. उखळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. मुसळात खुपसले तोंड प्रिये, मुसळाचा तुंबळ रट्टा ग. तुला जाळू परी कोमल ग, तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये. तुला जाळू परी कोमल ग, मी निवडुंगाचे झुडप प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड येताळ प्रिये. तू तुळशी वाणी सत्वशील, मी आग्या बोंड येताळ प्रिये. तू इडारंगीचा पागलचा, इथं पागल फेमस आहे ना.
अच्छा अच्छा.
तू इडारंगीला पागलचा, मी रसवंतीचा चोथा ग. महाराष्ट्रातल्या सगळ्या ST बस स्टँडवर शोषित समाजाचं स्मारक आहे, त्याचं नाव आहे नवनाथ रसवंतीगृह. घुंगराच्या तालावर उसाचा जीव काढला जाते, रस भगुन्यामध्ये आणि स्वतः डब्यात. तर सर्वसामान्य माणसाची अवस्था तशी झालेली आहे. तू इडारंगीला ताराचा, मी रसवंतीचा चोथा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू पखवाजाचा भक्तिनाद, तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू पखवाजाचा भक्तिनाद, मी कडकड घाई हलगीची. तू विना हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू विना हरीच्या हाताची, मी तुनतुन तार तुनतुन्याची. तू आषाढवारी अभंग ग, तू आषाढवारी अभंग ग, मी परमिट रूमचा जथ्था ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू सूप चायनीज चटकदार, तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगडी खिचडी. देशाच्या भविष्याला दिला जाणारा अत्यंतिक सकस आहार आहे, त्याचं नाव आहे खिचडी.
खिचडी.
आणि लेकराला हाय प्रोटीन मिळावं म्हणून पाली, उंदराच्या लेंड्या कमी पडले म्हणून झुरळी असतात आणि ते शिजवायला शिक्षक लोक.
तू सूप चायनीज चटकदार, मी झडपीची सुगाडी खिचडी. तू बटर नान तंदूर गरम, मी हॅब्रिड भाकर धांदाडी.
तंदूर गरम.
तू पनीर कोफ्ता काजू करी, तू पनीर कोफ्ता काजू करी, मी हिरव्या मिरचीचा
ठेसा ग.
प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू काळी नागिन सळसळती, देशाचा विकास बघा.
सळसळती.
तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये.
अच्छा.
तू काळी नागिन सळसळती, मी मांडुळाची चाल प्रिये. एसी गाडीने फिरशी तू, एसी गाडीने फिरशी तू, मी टमटमने बेहाल प्रिये. तू नॅशनल हायवे समृद्धी, तू नॅशनल हायवे समृद्धी, मी खड्डा कम रस्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू यान मार्सवन मंगळावर, मंगळावर पाणी हे का जीवन आहे का शोधण्यासाठी 450 करोड खर्च करून यान पाठवलं. मंगळावर पाणी आहे का हे बघण्यापेक्षा इथल्या शेतकऱ्याचं जीवन मंगलमय करा तेवढ्याच पैशात, आमचं एवढंच म्हणणं आहे. <clears throat> तू यान मार्सवन मंगळावर, मी उसने जायकवाडी ग. तू हिमवर्षाव आल्हाद सखे, माझी गार पिटे नाही झाडी ग. तू पाहणी दौरा 5 स्टार, बोंडाळी तपासायला घोड्यावरून आली. तू पाहणी दौरा 5 स्टार, मी आश्वासनांचा भत्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू अदानी मित्तल अंबानी, म्हणजे हे माझ्या गावातल्या दुकानदाराचे नाव आहे, दुसरं कोणाचं नाही. म्हणून तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी. मी संप मोर्चा आंदोलन, मी संप मोर्चा आंदोलन, तू शहा शेठची मनमानी. तू अजगर विळखा देशाला, तू अजगर विळखा देशाला, माझ्या स्वप्नांची थट्टा ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू साधू मन की बात प्रिये. साधू हा प्रकार दोन प्रकारचा असतो, एक संधी साधू आणि एक साधू. तू साधू मन की बात प्रिये, मी बेकारांचा आकांत प्रिये. तू साधू मन की बात प्रिये, मी बेकारांचा आकांत प्रिये. तू विदेश वाऱ्या हॉलिडेज, तू विदेश वाऱ्या हॉलिडेज, माझी जगण्याची भ्रांत प्रिये. तू फेकू गुळ कोपराला, बसा चाट.
तू फेकू गुळ कोपराला, मी BPL चा कित्ता ग. प्रेमाचा जांगडगुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू अच्छे दिनचा आभास प्रिये, तू अच्छे दिनचा आभास प्रिये, मी आत्महत्येचा फास प्रिये. मी दुबार पेरणी जीव घेनी, मी दुबार पेरणी जीव घेनी, तू पीक विम्याची.